आपण जवळकडल्या गावामध्ये आलेलो आहे आणि माझे काका सुभाषराव कडलक यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सुरुवातीपासूनच काही आजार होते, त्रास होत होता आणि त्याच्यासाठी माझे टीम मेंबर राजू सर यांनी अमृत ज्यूस त्यांना दिला आणि अमृत ज्यूसचे काय रिझल्ट आले हे विचारण्यासाठी आम्ही काकांकडे आलेलो आहे. तर काका आपल्याला थोडक्यात सांगतील.
हे अमृत ज्यूस मी साधारणतः 10 ते 12 दिवसापूर्वी चालू केलेलं आहे. याच्यामुळं मला जो पूर्वीचा जो प्यायचा त्रास होता, दमाचा, पित्ताचा आणि जेवण केल्यानंतर एक तासानंतर पोट फुगण्याचा आणि संडास साफ होत नव्हती, त्यामुळे हे ज्यूस चालू केल्यानंतर मला 15 दिवसातच जवळजवळ 60 ते 70% फरक पडलेला आहे. दम्याचा दमा मला मी 5-10 फूट जरी चाललं तरी एक दम लागायचा मला, का बसून घ्यावा लागायचं, पण त्या 15, 10-12 दिवसापासून दमा अजिबात सुद्धा मला लागत नाही. आता मी कितीही चालू शकतो तरी दम लागत नाही.
आणि विशेष म्हणजे काकांना पित्तासाठी रोज एक गोळी घ्यायला लागत होती.
रोज एक अशी लोक घ्यावं लागत होती मला, ती मी आता पूर्ण बंद करून टाकलेली.
काकांची ती पित्ताची पूर्ण गोळी बंद झालेली आहे.
जेवण?
हे अमृत ज्यूसमुळे
जेवण सध्या साधारणतः दुप्पट वाढलेलं आहे माझं जेवण. पूर्वी मी एका वेळेस एक पोळी खात होतो, आता 1.5 ते 2 पोळ्या खायला सुरुवात केलेली, तरी त्या मग पोट फुगत नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे एकंदर आता तुमची तब्येत एकदम हेल्दी झालेली आहे.
हो.
ते तुम्हाला त्याची जाणीव होती चांगल्यापैकी ना?
हो.
असं असं. म्हणजे इतर लोकांनी हे वापरावं का औषध, अमृत ज्यूस घ्यावा का?
इतर लोकांना वापरायला काहीच अडचण नाही.
हो ना?
हो.
बरोबर.
नमस्कार.